पुनीत राजकुमार हा कन्नड चित्रपट उद्योगातील प्रसिद्ध अभिनेता आणि गायक होता, जो पॉवर स्टार म्हणून ओळखला जायचा. त्यांचा जन्म मार्च 1975 रोजी चेन्नई, तामिळनाडू येथे झाला. ते कन्नड चित्रपटसृष्टीतील महान अभिनेते डॉक्टर राजकुमार यांचे पुत्र होते, ज्यांचे नाव कन्नड चित्रपटसृष्टीत मोठ्या मानाने घेतले जाते. पुनीत राजकुमारने आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात बालकलाकार म्हणून केली होती. 1985मध्ये बेट्टाडा हू या चित्रपटातील उत्कृष्ट अभिनयासाठी त्यांना राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लहानपणापासूनच त्यांच्या प्रतिभेची सगळ्यांनीच कबुली दिली होती. वडिलांची लोकप्रियता कायम ठेवत त्यांनी कन्नड चित्रपटसृष्टीत स्वतःची ओळख निर्माण केली. 2002मध्ये मुख्य अभिनेता म्हणून त्यांचा पहिला चित्रपट अप्पू प्रदर्शित झाला, जो सुपरहिट ठरला. या चित्रपटाने त्यांना रातोरात स्टार बनवले आणि ते तरुणांमध्ये खूप लोकप्रिय झाले. आणि यानंतर पुनीतने अभि, वीरा कन्नडिगा, अरसू, मिलाना असे काही हिट चित्रपट दिले. त्यांचा प्रत्येक चित्रपट बॉक्स ऑफिसवर हिट ठरला आणि त्यांच्या अभिनयासोबतच त्यांचा डान्स आणि ॲक्शन सिक्वेन्सही प्रेक्षकांना आवडला. पुनीत हा एक उत्तम अभिनेता तर होताच, शिवाय तो एक उत्तम गायक होता. त्यांनी अनेक चित्रपटांमध्ये गाणी गायली, जी त्यांच्या चाहत्यांमध्ये विशेष लोकप्रिय होती. त्यांच्या गाण्यांची आणि अभिनयामुळे ते कन्नड चित्रपट उद्योगातील सर्वात आवडते स्टार बनले. पुनीत राजकुमार हा त्याच्या साधेपणासाठी आणि सामाजिक कार्यासाठी ओळखला जात होता. त्यांनी अनेकदा धर्मादाय संस्थांना पाठिंबा दिला. शिक्षण आणि आरोग्याशी संबंधित अनेक कार्यक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतला. समाजाच्या हिताच्या कामात ते नेहमीच पुढे होते. त्यामुळेच त्यांना लोकांकडून खूप प्रेम आणि आदर मिळाला. 29 ऑक्टोबर 2021 रोजी वयाच्या केवळ 46व्या वर्षी अचानक हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने संपूर्ण कन्नड चित्रपट उद्योग आणि त्यांच्या चाहत्यांना फार मोठा धक्का बसला आहे. त्यांच्या निधनाने संपूर्ण कन्नड चित्रपट उद्योग आणि त्यांच्या चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला आहे. पुनीत राजकुमार यांच्या अकाली निधनाने खूप मोठी हानी झाली असली तरी चित्रपट, गाणी आणि सामाजिक कार्यातून ते लोकांच्या हृदयात कायम जिवंत आहेत. गोशाळा, अनाथाश्रम, गरीब मुलांचा मोफत शिक्षणाचा खर्च त्यांनी स्वतः उचलला. अशा परिस्थितीत अभिनेता विशालने अनाथ 1800 मुलांना मोफत शिक्षण देण्याची जबाबदारी उचलण्याचे ठरवले आहे. कन्नड सिनेसृष्टीच्या इतिहासात पुनीत राजकुमार यांचे नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं जाईल आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी ते प्रेरणास्थान राहील.